Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
सेवानगरात दुर्गोत्सवाचे औचित्य साधून महाप्रसाद व गरबा उत्सव जल्लोषात. सेवानगर येथील नाईक चौकातील मैयाराणी माता दुर्गोत्सव मंडळात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात सुरू आहे. रोज सायंकाळी आरती झाल्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले जाते. त्यानंतर भक्तगणांसाठी महापंगतीचे आयोजन करण्यात येते. या धार्मिक उपक्रमाला परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेत आहेत. 10 दिवस चालणाऱ्या या धार्मिक सोहळ्यानंतर सांस्कृतिक व मनोरंजनपर कार्यक्रमांचीही रेलचेल आहे. विशेषतः गरब्याचा कार्यक्रम दररोज रात्री जल्लोषात रंगतो. या तरुणाई व महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग दिसून येत आहे. पारंपरिक पोशाखांमध्ये सादर होणारा हा गरबा उत्सव सेवानगरात आकर्षणाचा विषय ठरत आहे. या दुर्गोत्सवाचे आयोजन संत सेवालाल महाराज दुर्गोत्सव मंडळ क्रमांक 1 सेवानगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच भक्तगणांच्या एकोप्यासाठी व सामाजिक सलोख्याचे वातावरण निर्माण व्हावे या हेतूने मंडळाचे विविध उपक्रम राबवले असून परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. भक्तिभाव, महाप्रसाद, महापंगत आणि गरब्याच्या जल्लोषामुळे नवरात्र उत्सव सेवानगरात अधिकच रंगतदार ठरत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.